रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधाराला चिरत एक मोठा ट्रक वेगाने धावत होता. हाडं गोठवणारी थंडी अंगावर काटा आणत होती. घड्याळात अचूक बारा वाजत होते. रस्ता मोकळा पण एकदम निर्मनुष्य होता. ट्रकची हेडलाईट त्या गडद अंधाराला भेदायचा प्रयत्न करत होती, पण तो अंधार जणू काही जिद्दी होता. अशा वेळीच गाडी चालवायला हर्षदला खूप मजा यायची. रस्ता निवांत, कुठेही वाहन नाही आणि पूर्ण वेळ गाडीवर स्वतःचा ताबा. हर्षदची ही नेहमीचीच सवय होती. रात्री बारा नंतर तो ट्रक चालवत डोंगराळ रस्त्यावरून जात असे. हल्ले, लूटमार, काहीतरी विचित्र प्रकार या वाटेवर हे सगळं काही नवीन नव्हतं. पण हर्षद धैर्यवान होता. भीती त्याच्या रक्तातच नव्हती. आजही त्याच वेगात ट्रक चालवत तो पुढे जात होता. सोबत त्याचा मुलगा सोहम थंडीपासून बचाव करण्यासाठी तो कंबळात गुडूप झोपलेला होता. महाराष्ट्र गोवा सीमेवरून ट्रक आता कोकणच्या घाटात प्रवेश करत होता. आंबोली घाटाच्या वळणावळणाच्या वाटा गाडी घाट उतरतेय तेवढ्यात अचानक एक मोठा आवाज झाला, टायर फुटल्याचा. हर्षदने कसाबसा ट्रक थांबवला. टायरचा तीव्र आवाज, ब्रेकचा खडखडाट आणि आता एकदम शांतता. रात्रीच्या भयान शांततेत आजूबाजूची झाडं भूतासारखी दिसत होती. झाडीतून घुबडांचा आवाज, झपाटलेलं वातावरण. टायर फुटल्यामुळे ब्रेक लागल्यावर सोहमची झोप उडाली. बाबा, काय झालं? टायर फुटलाय, उठ जरा, हातभार लाव, काही घाबरण्यासारखं नाही, हर्षदने शांतपणे मुलाला समजावलं. बापलेक टायर बदलायला लागले. ट्रकच्या प्रकाशात दोघांनी काम पूर्ण केलं तरी काहीतरी विचित्र वाटत होतं. रस्ता सुनसान, इतर कुठलंच वाहन जवळपास नाही. टायर बदलून दोघं पुन्हा ट्रकमध्ये बसले आणि गाडी पुढे सुरू केली. घाट उतरून ट्रक सरळ रस्त्यावर आला आणि आला तेव्हा एक विचित्र दृश्य समोर आलं. एक लहान गावाच्या बस स्टॉपवर एक लांब घुंगट घेतलेली स्त्री उभी होती. बाबा, ती बघा, बाई उभी आहे. हो, कदाचित कुठेतरी अडकली असावी, चल विचारून बघू. हर्षदने ब्रेक दाबले. ती स्त्री हळूहळू ट्रकच्या समोर आली. तिच्या चुड्यांची खणखण, तिचं अजब वागणं, सर्व काही एक विचित्र थरार निर्माण करत होतं. मला पुढच्या गावात जायचंय, कृपया मला घेऊन जाल का? इथे अजून काही वाहन नाही, ती ग गयावया करत बोलली. हर्षदला तिची दया आली. सोहम, सांग तिला मागे बसू दे, पुढे उतरण्याचं सांग म्हणावं. सोहम खिडकीतून डोकावून तिला बोलवणार तोच ती अचानक गायब झाली. बाबा, ती बाई कुठेच नाही, बघ एकदा मागे ट्रकमध्ये आली का? सोहमने मागचं खिडकी उघडून पाहिलं आणि एकदम गार झाला. बाबा, ती बघ मागे बसलीये. ते दोघेही घाबरलेले, पण शांत राहून हर्षदने गाडीचा वेग वाढवला. आता सोहमला झोप येणं अशक्यच होतं. दोन तास गाडी चालवल्यावर हर्षदला आठवलं, अरे आपण तिला उत उतरायचं विसरूनच गेलो.
सोहम, ती बाई झोपलीये का मागे? तिला उतरवायचं होतं ना? सोहमने पुन्हा मागे पाहिलं आणि त्या जागेवर कुणीच नव्हतं. बाबा, ती बाई त्या ट्रकमध्ये नाहीये. काय? नीट बघ, कुठे कोपऱ्यात लपली असेल. नाही, नाहीये, मी नीट बघितलं. हर्षदही थोडा गडबडला. कदाचित ट्रक मंदावत असताना उतरून गेली असेल. पण मनात कुठेतरी त्याला खात्री होती, काहीतरी चुकलंय. त्या बाईचा चेहरा, तिची नजर हे विसरणं अशक्य होतं. हर्षदने वेग कमी न करता थेट घर गाठलं. सकाळचे नऊ वाजता तो कोल्हापूरजवळच्या आपल्या गावी पोहोचला. घरी पोहोचून सर्व काही नेहमीसारखं सुरू झालं. नाश्ता, बायको भाजी आणायला गेली, सोहम मित्राकडे गेला. हर्षदने नाश्ता केला. पाणी प्यायचं म्हणून तो फ्रीजकडे गेला. तेवढ्यात त्याच्या पाठीमागे कोणीतरी उभं होतं असा भास झाला. हळूच वळून पाहिलं आणि हर्षदला घामच फुटला. समोरच्या खोलीच्या दाराशी ती उभी होती. तीच साडी, तेच घुंघट आणि पायातले घुंगरू. तू इथे? इथे कशी? हर्षदचा आवाज अडकला. तो मागे सरकू लागला. ती हळूहळू पुढे आली. घुंघट मागे घेत हसली. काय वाटलं, मी निघून जाईन? ती थंडपणे म्हणाली. तू गाडीतून उतरली होतीस. मी कुठेही गेली नाही. आता मी इथेच आहे. हर्षदचा चेहरा फाटलेला. तो अजूनही जागचा हलला नाही. हे माझं घर आहे, माझं नवं घर, तुझ्यासोबतच राहण्यासाठी. तिचा आवाज शांत होता, पण डोळ्यात अनोळखी अनोळखी ज्वाळा होती. तेवढ्यात बायको भाजी घेऊन घरी आली, पण ती काही बोलणार तोच ती घुंघटवाली बाई दिसेनाशी झाली. हर्षदने इकडे तिकडे पाहिलं. वातावरण शांत होतं. बायको नॉर्मल होती. पण जेव्हा हर्षदने स्वतःच्या खोलीचं दार बंद केलं तर आत बेडवर बसलेली ती दिसली. तीच शांत हसणारी. मी इथेच आहे, कुणीही काहीच करू शकणार नाही आता. त्या दिवसापासून ती भयानक स्त्री त्याच्या घरात त्याच्या बायकोच्या जागी राहू लागली. खऱ्या बायकोला वाटायचं की कोणीतरी तिला सतत पाहतंय. ती त्याच्या बायकोला नेहमी घाबरवून तिला कधी हर्षदच्या जवळ येऊ दिलं नाही. हर्षद दिवसेंदिवस खंगत गेला आणि एक दिवस त्याच्या खोलीत त्याचा मृतदेह सापडला. कोणीही त्याच्या मृत्यूचे कारण समजू शकले नाही, पण घराच्या कोपऱ्यात अजूनही चुड्यांचा आवाज ऐकू येतो म्हणतात.